नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आतापर्यंत झालेल्या व्हिडिओजमध्ये आपण भारतीय उपखंड आणि इतिहास हा सविस्तररित्या पूर्ण पाहिलेला आहे, त्याचे स्वाध्याय पण पाहिलेले आहेत. आज आपण itihasachi sadhane या धड्याला सुरुवात करू. तर मग या धड्यामध्ये आपण सर्वप्रथम काय पाहणार आहोत? ह्यात आपण पाहणार आहे इतिहासाची काही साधने असतात. इतिहासाची साधने म्हणजे काय, इतिहासाची साधने कोणत्या प्रकारची असतात, जसं भौतिक साधने असतात, लिखित साधने असतात, काही मौखिक साधने असतात. इतिहास लिहिताना भौतिक साधने, लिखित साधने आणि ही मौखिक साधने यांचा कशा प्रकारे वापर केला जातो आणि इतिहास लिहिताना कोणत्या कोणत्या काळजी घेतल्या जातात याचा पण आपण या धड्यामध्ये आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम पाहू itihasachi sadhane म्हणजे काय. तर आपल्या पूर्वजांनी वापरलेल्या अनेक वस्तू आजही अस्तित्वात आहेत. जे आपले पूर्वज वस्तू वापरायचे ते वापरू. जेव्हा आपण उत्खनन करतो, आज आधुनिक युगामध्ये जेव्हा उत्खनन करतो त्या उत्खननामध्ये आपल्याला त्या वस्तू भेटू शकतील. या साधनांच्या मदतीने आपल्याला इतिहास कळू शकतो. हो, जर आपल्याला एखादी ऐतिहासिक वस्तू सापडलेली असेल उत्खननामधून, जर आपल्याला एखादी उत्खननामधून ऐतिहासिक वस्तू सापडली असेल तर त्या ऐतिहासिक वस्तूचे निरीक्षण करून आपण हा अंदाज बांधू शकतो की ती वस्तू कोणत्या कामासाठी वापरली जात होती. त्यासोबतच अनेक भेटलेल्या काही ऐतिहासिक वस्तूंवरून आपण त्यांच्या आहाराबद्दल, त्यांच्या वा समाज जीवनाबद्दल अशा अनेक अनेक गोष्टींबद्दल अंदाज बांधू शकतो आणि समजू शकतो की आपले पूर्वज कशा प्रकारे राहायचे, त्यांची संस्कृती कशी होती. याशिवाय चालीरीती, परंपरा, लोककला, लोकसाहित्य, ऐतिहासिक कागदपत्रे यांच्या आधारे आपल्याला इतिहास कळतो. या सर्वांना इतिहासाची साधने म्हणतात. म्हणजे अशी कोणतीही ऐतिहासिक वस्तू ज्यापासून आपल्याला इतिहास लेखनामध्ये मदत होते किंवा ज्यापासून आपल्याला इतिहास समजतो त्यांना ऐतिहासिक साधने असे म्हणतात. आपण चालीरीती जर पाहिल्या तर तेव्हाच्या चालीरीती वेगळ्या होत्या, आजच्या चालीरीती पूर्णतः वेगळ्या आहेत, त्यामध्ये पण बदल झालेला आहे. हा बदल समाजाप्रमाणे बदलत जातो. त्यासोबतच परंपरा, कुणाच्या परंपरा वेगळ्या, कोणत्या संस्कृतीच्या परंपरा वेगळ्या आहेत. लोककला, प्रत्येक क्षेत्र बदलल्यानंतर आतासुद्धा आपल्याला लोककलेमध्ये बदल दिसतो, त्यावेळेस पण असणार आहे. ह्या गोष्टींपासून आपल्याला त्यांचा इतिहास कसा होता काय नाही याचा अंदाज बांधता येतो. त्यासोबतच लोकसाहित्य, प्राचीन काळामध्ये काही लिहिल्या गेलेल्या पुस्तकांच्या आधारे पण आपल्याला समजतं. ऐतिहासिक कागदपत्रे, आता हे पाहिलं की चालीरीती, परंपरा, लोककला, लोकसाहित्य, ऐतिहासिक कागदपत्रे ही सर्व इतिहासाची साधने आहेत. तर मग इतिहासाची साधने ही अनेक प्रकारची असतात, ज्यामध्ये असतं भौतिक साधने, काही लिखित साधने असतात, काही मौखिक साधने असतात. आता ही काय असतात, जसं आपण पाहिलं एखादी वस्तू सापडली असेल प्राचीन, तर एखादी वस्तू प्राचीन ही कसं प्रकारचं साधन आहे, ही भौतिक साधन आहे एक प्रकारचं, बरोबर. त्यासोबत आपण बघितलं तर लोकसाहित्य, त्यासोबत ऐतिहासिक कागदपत्रे ही कशा प्रकारची साधने आहेत, ही लिखित साधने आहेत, राईट. आपण आता भौतिक साधनांबद्दल पाहू.
भौतिक साधने इतिहासातील वस्तू, वास्तू आणि त्यांचे अवशेष हे जर तिन्हीपैकी काहीही भेटलं तर ते आहेत भौतिक साधने. यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. हे एक भौतिक साधन आहे. त्यासोबतच नाणी हे पण भौतिक साधन आहे. दागदागिने हे पण भौतिक साधन आहे. आपण म्हटलं की इतिहासातून भेटलेल्या वस्तू म्हणजेच पुरातन वस्तू आपल्याला माहिती देतात, परंतु ते कशाची माहिती देतात ते आता आपण पाहू. सर्वप्रथम भांडी व खापराच्या तुकड्यांचा आकार आणि रंग आणि नक्षीकाम पाहून आपल्याला हे समजू शकतं की ती भांडी कोणत्या काळातील आहेत. जसा जसा आपला मानवी समाज विकसित होत गेला त्याचप्रमाणे मानवी समाजाच्या तंत्रज्ञानामध्ये सुद्धा विकास झाला. भांडी पूर्वीच्या काळी वेगळी बनली जायची. जसा जसा समाज विकसित होत गेला त्यांनी भांडींवरती रंग आणि नक्षीकाम करायला सुरुवात केली. त्यामुळं ती भांडी कोणत्या काळातील आहे हे समजण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी लागतात. त्यामुळं यांपासून आपल्याला त्या पुरातन वस्तू कोणत्या काळातील आहेत हे समजू शकतं. वेगवेगळ्या काळात मानवाने बांधलेल्या घरांचे व इमारतीचे अवशेष ह्यावरून आपल्याला काय समजतं? सर्वप्रथम आपण पाहिलं की पाषाण युगामध्ये मानव हा गुफेमध्ये राहायचा. गुफेमध्ये राहणारे कोण? एक किंवा दोन कुटुंब, काही काही प्रमाणात काही काही वेळेस जास्त पण असायचे. पण जेव्हा हे लोक एकत्र यायला लागले त्यांपासून त्यांचा समाज बनला. मग ते गुफेतून बाहेर निघाले आणि त्यांनी झोपडी बांधून राहण्यास सुरुवात केली. वेगवेगळ्या काळात मानवाने बांधलेल्या घरांचे व इमारतीचे अवशेष यापासून त्यांचं राहणीमान समजतं. त्यानंतर जर पाहिलं धान्य, फळांच्या बिया आणि प्राण्यांची हाडे यापासून काय समजतं आपल्याला? आहार. धान्य, फळांच्या बिया हे तर खूप नाजूक असतात, ह्यांना नेहमी कीड लागत असते, हे नष्ट कसे झाले नाही? तर मग आपण पाहू, धान्याचे कण फार काळ टिकत नाहीत, त्यांना कीड लागते, त्यांचा भुगा होतो. प्राचीन काळी धान्याचे पीठ करण्याआधी ते धान्य भाजत असत आणि मग ते भरडत असत. धान्य भाजताना त्याचे काही कण अधिक भाजले गेले तर ते ते टाकून द्यायचे आणि तेच टाकून दिलेले कण काही वर्षानुवर्षे टिकले आणि ते आपल्याला उत्खननात सापडले. त्यापासून आपल्याला समजलं, त्यांची प्रयोगशाळेत तपासणी केली असता ते कोणत्या धान्याचे कण आहेत हे ओळखू येते. मग हे ओळखू आल्यास आपण असं म्हणू शकतो की त्यांचा आहार काय होता, त्यांचा आहार आपल्याला समजतो. तेच तर म्हणतोय आपण, धान्य, फळांच्या बिया आणि प्राण्यांची हाडे यापासून आपल्याला आहार समजतो. जर त्या पुरातन वस्तू दागदागिने आणि इतर वस्तू असेल त्यावरून काय समजतं आपल्याला की मानवी समाज कशा प्रकारचा आहे. दागदागिने वापरत आहे, काही इतर वस्तू म्हणजे गळ्यातील मणी वगैरे असतील, हातातील ब्रेसलेट वगैरे असतील, त्या काळी पण वापरले जायचे.
त्यापासून आपल्याला मानवी समाज समजतो कशा प्रकारचा आहे. त्यानंतर मुद्रा आणि नाणी ही गोष्ट आहे पैशाची. मग मुद्रा आणि नाणी प्रामुख्याने वापरल्या जायच्या केव्हा? व्यापार करण्यासाठी. मग मुद्रा आणि नाणी पाहून आपल्याला हे समजू शकतं की त्या काळचे लोक व्यवहार कशा प्रकारे करायचे, सामानाची देवाणघेवाण कशा प्रकारे करायचे, हे आपल्याला समजू शकतं. तर मग या पुरातन वस्तूंपासून आपल्याला त्या त्या प्रकारच्या गोष्टींची माहिती भेटते. आहार असो, मानवी समाज असो, मानवी व्यवहार असो, राहणीमान असो किंवा त्या वस्तू कोणत्या काळातील आहेत, या अशा गोष्टी समजतात आपल्याला ह्या वस्तूंपासून. आता पुन्हा एकदा कोणकोणती इतिहासाची साधने ही भौतिक साधने आहेत ते आपण पाहून घेऊ. सर्वप्रथम भांडी, खपराच्या तुकड्यांचा आकार, त्यासोबतच बांधलेल्या घरांचे व इमारतीचे अवशेष आहेत, धान्य, बिया, प्राण्यांची हाडे, दागदागिने, मुद्रा व नाणी, काही या वस्तू आणि वास्तू. आणि त्यानंतर येथे पाहून घेऊ ही आहेत पूर्ण भौतिक साधने. त्यामध्ये वस्तू जर पाहिल्या आपण तर गुहाचित्रे, मातीची भांडी, मातीची शिल्पे, मणी, रत्न दागदागिने, दगडी शिल्पे, धातूच्या वस्तू आहेत, नाणी आहेत, शस्त्रे आहेत. आणि जर वास्तू बघितल्या, वास्तू म्हणजे घर वगैरे, तसा बनावट असलेलं त्यांना वास्तू म्हणतात. गुहा, घरे, स्तूप, लेणी, मंदिरे, चर्च, मशिदी, स्तंभ इत्यादी अनेक प्रकारची भौतिक साधनेसुद्धा भेटतात. तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये इतिहासाची साधने म्हणजे काय, त्यासोबतच भौतिक साधने कोणती असतात हे पाहिलं. पुढील व्हिडिओमध्ये लिखित साधने आणि मौखिक साधने याबद्दल पाहू. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.